वा,
से येडे का रे तू?
घाबरला ना तू?
काय नाही घाबरलं, गबस.
घाबरला, मला माहिती घाबरला तू.
गबस, नाही घाबरलो रे.
इथं काय करतोय मी एकटाच?
अगं गुरांक आलोय.
गुरु कुठं?
ती तिकडे खाली आहेत गुरं. आणि तू कुठं चालले?
मी चाले शेतावर.
हा काय काय आवणीला हात लावलाय का तुम्ही आज?
हा लावलाय कालपासून. तुमची झाली का?
नाही, आम्ही पण आजच लावलाय आवणीला हात.
तू कधी जाणार?
मी जाणार आहे दुपारी. अजून गुरं बांधायच्यात, अजून शान काढायचे, लय काम आहे. मग सगळं उरकलं का मी पण जाणार आहे मग दुपारी. तेवढंच आपले त्यांना मदत म्हणलं. से तू मोबाईल घेणार होती ना ग?
अरे घेणार होते, पण घरात थोडी अडचण आहे ना, म्हणून मग आई म्हणते आता नको नंतर घेऊ.
तू नको टेन्शन घेऊ, मी आहे की. जोपर्यंत तू मोबाईल घेत नाही ना तोपर्यंत मी माझ्या मोबाईलमध्ये ना तुला सगळं शिकीन मोबाईल कसं चालवायचं ते. आणि तुला ते इंस्टाग्राम ॲपचं तुला माहीत नव्हतं ना, ये तुला दाखवतो मी ते मोबाईलमध्ये जास्त ते एक ॲप आहे. बस.
मग या सर ना तिकडं थोडं.
अगे इकडे वल्लय.
बरं राहू दे.
हे बघ, हे असं एक इंस्टाग्राम ॲप असते. हे बघ, आता हे ओपन केलं ना, हां हे बघ, हा माझा I D. हे बघ, असा एक I D असते. आणि हे बघ, असा फॉलो केलं ना की मग तिकडे त्यांना रिक्वेस्ट जाते. तिने रिक्वेस्ट एक्सेप्ट केली का मग आपण तिच्या संग बोलू शकतोय. हे बघ.
तू या इंस्टामध्ये पक्का पुरी आहेत.
अगं त्या काय सगळ्या ओळखीच्या नाही, ते सगळ्या अनोळखी पोरी आहेत बाहेरच्या. आणि मग जर त्यांना कोणाला आपण आवडलो तर मग ते असं आपल्याला हाय असा मेसेज करतात. आणि किंवा म्हणजे आपल्याला जर कोणासोबत बोलायचं असेल तर मग आपण असं त्यांना आपण हाय करतोय.
तू सगळ्या पुरी संग बोलत हो?
नाही गे, सगळे कसं बोलणार तेव्हा. असं आपली फ्रेंडशिप जर कोणासोबत असेल तर त्याने आपल्याला I D दिला तर मग आपण त्याला असं मेसेज करायचा.
मी पण इंस्टा घेतले हो, असं फॉलो करील ना?
हा मग मी पण तुझ्या संग बोललो ना असं इंस्टाग्रामवरती.
हा
ते तुला एक विचारू का? खरं खरं सांगशील का?
विचार ना, तुला मी कधी खोटं सांगितलंय का?
ती श्रावणी तुमच्याच कॉलेजमध्ये आहे ना?
हा आमच्याच कॉलेजमध्ये. आणि तुला मी सांगितलं होतं की, तरी परत परत विचारतोय.
हा सांगितलं होते, पण तिचं कोणासोबत चालू आहे का ग?
नाही, श्रावणी तशी पोरगी नाही, श्रावणी लय भारी.
मला पण अशीच पोर पाहिजे होती.
काय बोला?
काय नाही अगं, पण किती काय झालं ना तरी पोरींचं आहे ना कोणासोबत तरी चालूच असते. आणि त्यात ती कॉलेजला जाते बाहेर, पण लिह असं ना तिचं कोणासोबत तरी चालू.
नाही, श्रावणी तशी पोरगी नाही. श्रावणी मला तिच्या मनातलं सगळं सांगते.
बरं झालं बा पाऊस उघडला तो.
मग काय नाही, याला रात्रभर पडत आहे, वैताग आणला त्या पावसाने.
त्या पोरला बोलाव ना, जेवायचं नाही का त्याला?
ए पोरा, ये खाऊन घे, पाऊस उघडला इथं.
कालवंदी.
घे ना.
बस बस.
पाण्याची बाटली द्या इकडे त्याला पाणी. तांब्या राहिला घरी विसरून.
आत्या, उरकलं का तुमचं?
नाही ना, अजून आहे एक पॉइंट राहिले. तुमचं किती राहिले?
आमची दोन खासर राहिल्यात, उरकतील उद्यापर्यंत.
तू कुठं चाले इकडं?
इकडेच आले होते पातोड घेऊन, मग याला आवडतच ना. हे घ्या.
ये बस थोडं जेव.
नाही नको, मी जेवून आले.
अगं जेव थोडं.
नाही नका.
तुम्हाला देऊ का पाठवड? हे पोरा, देऊ का तुला थोडं भात?
नको मला.
ठेवू का झाकून?
ठेव.
लागला तुला तर घे मग थोडं काय.
हम्म.
जातो लावायला. कुत्री तोंड घालील जेवणामध्ये.
मग या, कसं झालं पातोड?
चांगले झालेत. कोणी बनवलेत?
मी बनवलं. आवडलं ना तुला?
हा, आवडलं. तसंही तुझ्या हाताला लई चव आहे ना. तू खा की थोडासा भात.
नाही नको, मी खाऊनच आले होते.
से जा ना, तुमची माणसं वाट बघत असतील.
नाही, आमची माणसं जेवत यात तर तुम्हाला मदत करते.
रे किती माणसांचा जीव जाणते ग. ज्याच्या घरी जाशील त्याचं भाग्य उजळवशील.
त्यात काय एवढं, मी मंग्याची मैत्रीण आहे, तिच्यासाठी एवढं करू शकते.
कर मग थोडी मदत, मग जा.